गावला जायचा भाऊ आता.
सासऱ्याच्या गावले आता आंब्याचा सीझन नाही, काही नाही आता म्हटलं आता.
काही कैसा वाय करलता, 2-4 दिवस झाले फोनावर फोन करता, म्हटलं जाऊ.
बरं बरं, मग चौरात कशाला फिरतोय आहे?
काय नवीन दुकान खुललाय की नाही अडी आता दाढी कटिंग सेंटरचं, झंकार सेंटर आहे.
कोणतं दुकान आहे?
दाढी कटिंग झंकार.
हॅलो, हॅलो, माईक द्या, माईक, माईक द्या आजाम हातात माईक द्या आजाम.
अरे घाबरा रा मारतो ना.
हातात माईक आहे.
ए, दाढी कटिंग करायची आहे बा, सासऱ्याच्या गावाला जाणार आहे. राम राम.
अरे बापा रे, हा 2 महिन्याच्या बाद गिऱ्हाईक आला रे बापा. अरे, अरे, अरे. बसा, बसा, बढिया.
चांगले करता बा.
चांगले करू ना. हा गंगवा.
कटिंग, पट्टा कटिंग.
पट्टा कटिंग.
पट्टा कटिंग.
वारे का करो आजामत वारे का, वारे का, वारे का, वारे का करो आजामत.
वारे का, वारे का, वारे का, करो हजामत वारे का, वारे का, वारे का,
वारे का, वारे का, वारे का, करो आजामत वारे का, वारे का, वारे का, करो
वारे का, वारे का, वारे का, वारे का, करो हजामत वारे का.
करो आजामत वारे का. करो आजामत वारे का. वारे का, वारे का, वारे का, वारे का, वारे का, करो आजामत वारे का.
वारे का, वारे का, वारे का, करो हजामत वारे का. वारे का, वारे का, वारे का, करो हजामत.
मायकात बोलायचं.
हे लाल पडला रे तो.
पहिले ऐका, ऐका. ओ भाऊ, ओ भाऊ, ओ दाढीवाले भाऊ.
अरे भाऊ, तू का चकना बाप्पा का मारती?
ओ दाढीवाले. ओ हजाम बुवा, ओ हजाम बुवा. दुकान सुंदर दुकान.
तू आहे.
कटिंग एकदम बढिया होईल.
अरे बढिया घे तू, 100 सोडून 150 रुपये घे, पण आव कर बाप्पा.
तुही कटिंग आवड झाली का पैसे देतो, काय नाही तर नको देतो.
हा, चालेल ना मग, चालेल ना. वा वा, हे म्हटलं तर आपण मान्य आहे बुवा.
वारे का, वारे का, वारे का, वारे का, वारे का, वारे का,
वारे का, वारे का, वारे का, करो हजामत वारे का. वारे का, वारे का, वारे का, करो हजामत वारे का.
करो हजामत वारे क.
वारे क, वारे क, वारे क.
करो हजामत वारे क.
वारे क, वारे क, वारे क.
करो हजामत वारे क. वारे क, वारे क.
करो हजामत वारे क, वारे क, वारे क, वारे क, करो हजामत.
तर ते हात कटावून जाईल.
तू आता देतोय का मला दाखवतोय बाप्पा?
बाबा, कोणता आरसा?
हा कुठे कुठे भेटला रे बुवा आरसा?
हा आरसा राजाराम कपडेवाल्याच्या दुकानावर, राजाराम मामाच्या दुकानावर भेटतो.
मग मला भेटेल काय?
नाही, असा नाही भेटत, ती आधार कार्ड लागेल तरी.
मग आधार कार्ड तर मी लिंक बी केला मग त्याला.
तुला आधार कार्ड नेणं पडेल बा, तीन चार टरक आणतात, ते तहा देतात.
कार्ड आहे माझं, पण लिंक करणं पडेल ना, 15 दिवस लागतात लिंक करायला.
तर लागू दे ना, लागतील तर तुला कोणी 6 महिन्यानं आरसा भेटेल, तुझ्या का नंबर लवकर.
एक दर्पण आयना दावो, वैराग्याचा चिमटा लो. वारे क वारे क वारे क, वारे क, वारे क.
वारे क, वारे क, वारे क, करो हजामत वारे क. वारे क, वारे क, वारे क, करो हजामत वारे क.
करो हजामत वारे क.
वारे क, वारे क, वारे क.
करो हजामत वारे क, वारे क, करो हजामत वारे क.
वारे क, वारे क, वारे क, करो हजामत वारे क.
उदक शांती डोई तोडो. उदक शांती डोई.
मग शेंडी गिंडी उपडतो का रे बाप्पा? धीरे ना बाप्पा रे. अरे बाप रे.
केस रोट आहे तुझे.
आता केस रट आहे की तू रट आहे बाप्पा? नाही, नाही, मला तूच रट दिसते बा. तू काय बी म्हण पण बाकी.
बाय, हात कितले नरम आहे. हे बाय.
अरे नरम आहे की कडक आहे बाप्पा ते हात? मला तर कडक वाटतं ते हात.
पावडर.
वारे क वारे क वारे क, करो हजामत वारे क, वारे क वारे क वारे क, करो हजामत वारे क.
वारे क, वारे क, वारे क, करो हजामत वारे क. वारे क, वारे क, वारे क, करो हजामत वारे क.
करो हजामत वारे क.
करो हजामत वारे.
करो, करो
वारे क वारे क वारे क, करो हजामत वारे क. वारे क वारे क वारे क, करो हजामत वारे
क. भावार्थाच्या बगला झाडो माझ्या. भावार्थाच्या बगला झाडो.
का माहिती काय बा होतो?
काम क्रोध नखे काढू.
अंग धोतल तर की नाही, 2-3 महिने झाले. या असा झाला माझ्या दुकानावर पहिला गिऱ्हाईक. कोण धाडला रे तुला?
माईक द्या, माईक द्या.
ए, नवीन दुकान खोललं म्हणून आला भाऊ मी, नाही तर नेता थोडी लोक म्हणत की अरे, अहो, नवीन दुकान खुललं चौराह्यात, तर मग दाढी कटिंग करायला.
असं, असं, असं.
भावार्थाच्या बगला झाडो, काम क्रोधे नखे काढू, काढा नखे.
ते नखं कोणते काढणे हे सांग मला.
जे वाढले तेच काढ भाऊ, नाही तर मग पडशील पडशील. म्हणजे काढ.
तू बैल गाड्यावर बसतो की?
हा.
आणि टरक जाता.
हा.
इकून तिकून.
हा, ते टरकायला अडता आहे का?
ते तुया नख त्या टरकायला अडता.
हा.
तेच काढेल.
ट्रक मापासूनच चालतो.
हा, आता पाय तू तुझे नख काय नेमंदी काढ.
काम क्रोधे नखे काढू.
धीरे काढ भाऊ. हा, पहिले. अरे बापरे, मेरा बाबा. अरे धीरे, धीरे. अरे काय बाप?
ओ भाऊ.
अरे तुम्ही तुमचा बाप्पा. अरे धीरे भाऊ रे. अरे.
अहो दादा, हा, जमाले भाऊ. जरा आरामाने घ्या बा, तुमचा दुसरा द्या, द्या.
पार्लर होणार. अरे बस बाबा. अरे, धीरे, धीरे, धीरे. धीरे, बस, बस. अरे बापरे. अरे, मेला रे बाबा. काय माणूस आहे का? काय रे भाऊ? धीरे बाप्पा. अरे बापरे. वा रे वा.
वारे का वारे.
अरे बाबा, आता येणार नाही तो दुकानावर. आता नाही येणार तो दुकानावर.
वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क. वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क. वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क.
करो हजामत वारे क.
वारे का वारे का वारे क.
करो हजामत वारे क.
वारे का वारे का वारे क.
वारे का वारे क, करो हजामत वारे क. वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क.
वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क. वारे का वारे का वारे क, करो हजामत वारे क.
हवा, हवा गिवा मारणी आहे काय?
हा, हवा मारणी ना बोलतो.
हवा केस केस लावून द्या हो भाऊ.
लावून द्या ना म्हणजे.
काय म्हणतात ते? Beauty parlour.
Beauty parlour.
हा, ते करून देऊ का या?
ब्युटी पार्लर नाही, ब्युटी पार्लर.
असं.
हा, तुम्हाला जमत नाही.
Beauty parlour.
हा, ब्युटी पार्लर.
त्यांचे बाल लावून द्या, बाल.
बाल लावून द्या हो बा.
बाल नाही हो, केस लावायचा. बाल कुठे काय केस होती नाही का आपल्याला?
हवा कशी भाऊ?
हवा हवाला बुवा आता, बापरे. हा कुठे भेटत हा? हा फुवारा कुठे भेटत? अरे बापरे.
ते विनोद भाऊ आहे के? विनोद भाऊ आहे. त्याच्यासाठी भेट आणता है. हे भजन मंडळीसाठी आणतात ते.
सस्ता भेटत असेल थोडी पण.
सस्ता म्हणजे पैशाचं नाव नको काढा का?
असं आहे का?
हा, 5000 लोक, 20,000 लोक.
असं आहे का?
हा. आता तुले लागला तर जातो.
चालेल ना, चालेल.
मी सामान आणून घेतो, पण आता आहे ना, त्या दुकानावर बाप्पा, तू काय?
वारे क वारे क वारे क, करो वारे क, वारे क वारे क वारे क, करो वारे क.
वारे क वारे क वारे क, करो राम वारे क, वारे क वारे क वारे क, करो राम वारे.
चौवर्णाचा देऊनी हात, सेना रायला निवात. वारे क वारे क वारे क, करो राम वारे क, वारे क वारे क वारे क, करो राम वारे क.
करो राम वारे क.
करो राम वारे क.
नाही, झूम आउट होत नाही मग. झूम आउट होत नाही ना.
काय नाही, तुला आवाज नाही बा.
आता या माया बहिणीले, या भावाले.
मायकात बोला बाबा. माझा बाबा पहिले मायकात बोला तुम्ही.
आवाज झाली की नाही?
अरे पैसे देशील? काही घेतो, तू काढलाय घ्या, तू शहापुरातला घ्या.
तू तर म्हणे नवीन दुकान टाकला बो, एक हप्ता फुकट. हा? बघा.
फुकट का दिया, बापची कमाई आहे.
बापची कमाई नाही, पण आता तिथून ना बोर्डावर लिखेला बो म्हणून आला मी.
अरे वा रे वा, अरे लोक अशाच कटिंगा करून जातात.
अरे अरे बोर्डावर लिखेला तू ना म्हणे एक हप्ता फुकट करून दे ना.
पैसे देता नाही. अरे नाही.
अम वागा सोम वागा. हो, अम वागा सोम वागा. प्रेम न करा रे. सावध होणे भजने लागा.
सावध होणे भजने लागा. लागा.
देव लागे वारे हो.
मल्हार वारे वारे.
ओ मल्हार वारे माझ्या मल्हार वारे, मल्हार वारे माझ्या मल्हार वारे.
मल्हार वारे. मल्हार वारे माझ्या मल्हार वारे, मल्हार वारे माझ्या मल्हार वारे.
मल्हार वारे माझ्या मल्हार वारे, मल्हार वारे माझ्या मल्हार वारे.
शांत व्हा महाराज, शांत व्हा महाराज, शांत व्हा. असं करू नका. असं करू नका.
शांतता जरा. बोला.
अरे माया दुःख दूर करा हो महाराज, लय परेशान आहे हो मी. लय परेशान आहे बापा, लय पैसे गेले हो.
ए, होऊन दे महाराज, तुमचं होऊन दे महाराज, चांगलं होऊन दे, होऊन दे.
ऐका, सर्वांनी खाली बसा. बोला, बोला.
ती बैस ना खाले तर महाराजच्या काय टांगागंनी बसली. अरे बैसो.
पहिला मायकात बोलता.
बाई गाव सोडून चालला भाऊ. 1500 भेटला तिथे ते म्हणते ना. काय करू आता, मुख्यमंत्र्यांनी 1250.
मामा, मामा, मामा.
मामा पैसे तर ते म्हणते 1250. मी देणार नाही म्हणते काय.
बोला, पुढे पुढे सांगा लवकर फटाफट.
सांगा, तुमची समस्या सांगा महाराज.
अरे बा, जहा आमचं लग्न झालं, ता माई बाई अशी मिठ्ठेवानी टिवटिव करे. आता 2 वर्ष झाले, ते बोलतच नाही आहे. या विनोद चौधरीच्या आठवून दही नेलं मी एकदा, आणि ते दही जे खावाळला त्याची बोलतच नाही आहे. काही करा महाराज, हिचं बोलणं चालू करा. हिचं लय बोलणं गोड आहे, और गाय देते हे. कडी, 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 कडी.
महाराज, आता तुम्ही कुठून आले आहे?
यांना तर वांग्याची भाजी खाल्ली आज, कडी कशी आहे म्हणता महाराज?
आता तुम्ही कुठून आले आहे?
अबो आले भुसावळून.
मग कडी लावली का दरवाजाची?
दरवाजाची कडी का हो?
दरवाजाची कडी लावली की नाही? अरे काय महाराजच्या बुवा गाळ्याला लागली का रे?
हा, महाराज म्हणजे कडी लावली की नाही तुम्ही ना?
माहितच बोलतो.
ओ, चाललं काय शेडलं?
हो बा, तुमच्या पाहिजे.
आहे.
ओ शामेची माय.
महाराज संतापतात, एक टाइम होतोय.
अरे ते बाबा चालली जातील, तिची सवारी चालती फिरती सवारी द्यायची. ते आता पाताळातून आल्या. हा, ते आता कुंभमेळ्यामध्ये चालले जातील, आपलं काम.
बसा खाली, बसा खाली. आरामाने बसा.
बाई घरात मारते तर मारते, दारात मारते.
ऐका, ऐका, ऐका.
महाराज म्हणता तुमचे सगळे घरी ठेवा, समस्या सांगा, समस्या.
अरे हिला बोलता नाही येत आहे.
कडी लावली का तुम्ही ना?
का कडी लावली दरवाजाची? बोलली? अरे असं काय हो वा.
हे सांगा तर महाराज सर्व समजते.
नाही, महाराज अंतर्यामी आहे. आमचं काम होईल आता.
अरे होय.
100% गॅरंटी आमचं काम होईल. अरे वैष्णवा खाले. त्या निंबू पेजो ना, ते महाराज भारून देतील मग पेजो ना. बस खाले. तो महाराज कुंभमेळ्याला चालला जाईल मग तू अशीच मुक्ती राहशील.
जाईल म्हणतो.
ऐकू घेतो.
महाराज.
महाराजला संताप येतोय बा. लवकर सांगा तुमची समस्या.
आता काय करू मी? हिच्या पायी, हिच्या पायी थकलाय. वैष्णव खाले वा. ओ मावशा बैस खाले. मावशी म्हणते की आवला ऐकू येते तिले.
चला बोला.
करा काही महाराज, करा काही महाराज. काय करणं पडेल?
महाराज म्हणता काही पसंत झाले.
हे 3 वर्ष झाले.
हा, होऊन जाईल तुमचं काम. त्याला दवा सांगतील महाराज.
सांगा मग काय आहे तुम्ही करणं पडेल तर. अरे, कोण आहे रे हा? कोण आहे तो बाबा? याची सोय लावून दे मला. हात कोण आहे रे हा? हा?
जाऊ द्या, ओ भाऊ, ओ भाऊ, भाऊ.
अरे ते बाबा चालले जाते.
ते बाबा चालले जाते. अबे.
बैस, बैस.
ते गाडी उभी आहे, ते घ्यायला.
तू ऐका, लोकांच्या नादी नको लागू, आपलं काम कर.
बाबा चालले जाते वैकुंठ.
अरे बाबा चालले जाते.
बाबाची रेल उभी आहे, स्वर्गात जाताय बाबा रेल्वेत बसून.
बोला.
काय? अरे, अशा संस्कृत भाषेमध्ये नको बोला, आम्हाला शेडला जाव्या लोकांना उमजत भाषा नाही.
अरे महाराजची भाषा मला समजते ना, मला विचारा तुम्ही.
सांगा ना, काढलं मग लावसान लग्न.
अरे तुम्ही तुमचं उमजत नाही तुम्हाला.
अरे मी हिच्या पायी परेशान आहे बुवा, सांगा, माय काय डोकं काम नाही करत.
महाराज म्हणतात तिला दवा देणी पडेल.
द्या ना मग, काय कशात देणे?
महाराज सांगतील ते.
सांगा.
एक तोया शंभरचा आवाज.
हा.
एक तोया कावळाच्या बिजागराचा आवाज.
बापा रे.
याले म्हशीच्या गोमतीरामध्ये भिजून सना.
हा.
त्याची 1 किलोची गोळी करायची.
बापा रे. 1 किलोची गोळी जाईल त्या तोंडात. असेल की?
हा?
हा.
बस, बस.
महाराज म्हणतात तिला रातच्या अंधारामध्ये वाहू घालायची आणि झोपेच्या बाद उठायच्या पहिले द्यायची.
हा. बापा रे. मला तर जमीन देवा तुझ्या का नासा ते.
मच्छी माची.
वासोळी खाली गोळी खाली गोळी. काय खात?
दवा दवा.
दवा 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 अशी मशी. हा.
मावशी माशी.
मावशीच्या घरी जाते. हा हा, मावशी.
हिच्या मुरडी पाहू नका, पडाल नरका द्वारे. बोध बोधले ज्ञान देवते,
बोध बोधले ज्ञान देवते,
बोध बोधले ज्ञान देवते,
बोध बोधले ज्ञान देवते.
मल्हार देवारे माझ्या मल्हार देवारे, मल्हार देवारे माझ्या मल्हार देवारे.
मल्हार दिवारे माझ्या मल्हार दिवारे, मल्हार दिवारे माझ्या मल्हार दिवारे.
मल्हार देवारे माझ्या मल्हार देवारे.
मल्हार दिवारे माझ्या मल्हार दिवारे.
मल्हार देवारे माझ्या मल्हार देवारे, मल्हार देवारे माझ्या मल्हार देवारे.
मल्हार दिवारे माझ्या मल्हार दिवारे, मल्हार दिवारे माझ्या मल्हार.
ये रे ये रे, काय मा मागे मुख्य बहिऱ्याचा रोग लागला बघ.
काय आसन ग्रहण करा, आसन ग्रहण करा. बसा बसा, दुसरी गुढी आली तुमच्या पुढे.
हे असे हे महा तू इथला संतापला. बाई मुक्की पोऱ्या बहिरा. पोऱ्याला सांग काय तर करतो काय. बस खाले. काय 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 करतो काय? अरे याला काय बी म्हणा, कायच म्हणेन तो. काय बी म्हणा. त्याला दुधाले बी धाडला तर म्हणतो काय, चहाले बी धाडला तर म्हणतो काय.
बाबा असं काम करतो?
अरे त्याला ऐकून ये.
बहिरा आहे तो.
हा, मुख्य बहिऱ्याचा बाजार झाला तो आणि मामागे बायको मुक्की पोऱ्या बहिरा.
आता बाईचं काम तर झालं बा.
हा, अरे वा. अरे या पोऱ्याचं पहा बुवा काही.
मी विचारतो बा देवाले. देव म्हणता हे होऊन जाईल.
अरे करा मग बुवा, लय परेशान आहे मी. तुमचे लय उपकार होते मावर. मी मा पायातले जोडे काढून तुमच्या डोक्यावर देईन भल्याशी, पण करा मग काम.
बोला बोला बोला.
देव म्हणता चांगलं बोला.
हा, चांगलाच ना मग.
आणि तुम्ही कुठून आले?
जसं हे भुसावलं.
जावलो. मग तुम्हाला भाडं तोडं लागलं असेल.
हा, भाडं थोडं लागलं.
मग देव का फुकट कामं करतील का?
बस दिले पैसे.
ओ, खाले बैसलो, तू काय काम ठिकाण्यावर आली?
सांगताय त्याचे.
सांगा मग, सांगा.
देव सांगता, त्याला थेंबकची नळी गरम करून त्या नाकात टाका, त्याला ऐकू यायला लागून जाईल.
का हो, त्याचे कान बहिरे आहे ना, नाकात थेंबेच्या तेलीचं, नळीचं तेल टाकेल लागतं, नाकाचा आणि कानाचा काय मतलब आहे?
देव सांगताय.
हा.
म्हणता तुम्हाला दातकुई बसली, तुम्ही काय दाबता?
हा. नाक.
मग कान बहिरे झाले.
नाही ना, थेंबकचं तेल टाके ना.
हा, होय ना, देव सांगताय बा.
हा, ठीक आहे ना, मग करू ना.
आत्मनिवेदन भरित रोडगा.
आत्मनिवेदन भरित रोडगा,
आत्मनिवेदन भरित रोडगा.
आत्मनिवेदन भरित रोडगा.
चला, दुसरा नंबर कोणाला भाऊ?
अरे देव का लग्नाचं सांगतो का?
बाबा, लगन.
हा. लग्न?
हा.
नवरा करशील की बायको?
बायको.
हे महाराज कडे मला तसे दिसताय कडे की लग्नाचं काही ना काही सांगत असतील ते.
बाबा, लगन.
हा. हा, हाव ना रे? हाव ना? आता इथे लग्न होईल.
टेन्शन नको घ्या, होऊन जाईल माझं लगन. होऊन जाईल.
देवा, तुम्हाला सर्व भाषा समजता, तुम्ही देव आहे. मग याला आपल्या मराठी भाषेमध्ये समजा आता.
ए देवेतून आलोय मग तिकडे पहाडातून.
हे समस्या तर भलती खराब आली रे भाऊ आता. बाबा, लगन.
अरे हाव ना रे, आपण महाराज चालू आहे, लग्न होईल ना?
अरे हे समस्या नाही खराब आहे रे भाऊ.
हा, होईल ना? होईल ना?
आता कसं काय होईल हे समस्या त्या? बाबा, लगन.
महाराज मला लग्न करीन की नाही?
होऊन जाई, होऊन जाई महाराज, जो आहे सर्व समस्या.
महाराज लग्न होईल का नाही?
हा.
ते महाराज
बापू तरी तो महाराज बेकार आहे.
महाराज
ऐका.
हे बाहेर लग्न झालं म्हणून मी साधू बनला. हा, मग महाराजच्या पाया पडून घ्या.
मल्हार जीवाजी.